हाय फ्रेंड्स, आज आपण केला आहे मस्त असा खरबुजाचा ज्यूस. हा करताना ना आपण बियासुद्धा फेकल्या नाही आहे, त्यामुळे काय होतं, बियांमध्ये असणारे व्हिटॅमिन ई त्याचबरोबर मगजमध्ये असणारे सगळे पौष्टिक गुणधर्म आपल्या ज्यूसमध्ये येतात आणि ज्यूससुद्धा आपला दाटसर होतो. यामध्ये आपण दूध घातलं नाही आहे, आईस्क्रीम घातलेलं नाही आहे, तर आपण या बियांच्या बाजूचा असलेला गर आणि त्याच्या बाजूचा असलेला रस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि अगदी बारीक वाटून काढायचं आहे. त्यामुळे बिया पण आपल्या छान वाटल्या जातात आणि जे मगज आहे ना ते मस्तपैकी आपलं वाटलं गेलं आहे. त्यानंतर चाळणीने आपण हे व्यवस्थित चाळून घ्यायचं. थोडंसं चमच्याचा वापर करायचा की आपलं काय होतं, त्याचे सालीचे जे टरफल असतात म्हणजे बियांचे जे टरफल असतात ती सगळी बाजूला झालेली आहे बघा. अशा तऱ्हेने असा दाटसर असा ज्यूस आपला बियांचा तयार झालेला आहे आणि वरती राहिलेला जो टरफल आहे ती सगळी फेकून द्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता बर्फ घातला आहे, आवडीनुसार साखर घालायची आहे. त्यानंतर आता खरबुजाचा इथे गर घालायचा आहे. मिक्सरला पुन्हा एकदा मस्त फिरवून घ्यायचं आहे, छान फाईन झाला पाहिजे. आणि त्यानंतर पहिला आपला बियांचा जो ज्यूस होता तो आणि आता गेलेला गराचा ज्यूस दोन्ही एकत्र करायचे की खरबूज ज्यूस तयार.